नाशिक शहरातील शालेय विद्यार्थ्यांची सुरक्षा आणि गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल. महाकवी कालिदास सभागृहात पोलीस आयुक्तालय नाशिक शहर आणि नाशिक महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक. या बैठकीत शिक्षण विभाग, पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग आणि नाशिक शहरातील विविध शाळांचे सुमारे 550 मुख्याध्यापक उपस्थित होते. बैठकीत मार्गदर्शन करताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सांगितलं की शाळा आणि पोलीस प्रशासन यांच्यात अधिक दृढ समन्वय असणं अत्यावश्यक आहे. कर्मचाऱ्यांचे पोलीस व्हेरिफिकेशन अनिवार्य असेल आणि प्रत्येक शाळेसाठी एक नोडल अधिकारी नेमला जाणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत CP WhatsApp क्रमांक किंवा डायल 112वर तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच स्टुडंट कॅडेट प्रोग्राम आणि आगामी कुंभमेळा स्वयंसेवक उपक्रमात विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्याची संकल्पना मांडण्यात आली. या बैठकीत शालेय वाहतूक शाखे व्यवस्थेचे नियोजन, वाहन चालकांची पार्श्वभूमी तपासणी, वाहन वाहतूक नियमांचं पालन आणि सुरक्षित नाशिक या ॲपचा प्रभावी वापर यावर सविस्तर चर्चा झाली. शहरातील विद्यार्थ्यांची सुरक्षा, शैक्षणिक गुणवत्ता आणि सर्वांगीण विकास यावर केंद्रित असलेल्या या बैठकीने नाशिक शहरात सुरक्षित आणि सुजाण शिक्षण व्यवस्थेकडे एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे.